सच आहे मित्रांनो, मी Archana Albhar, एक शेतकरी कन्या. तर पहा, आज सोयाबीन काढायला पण सुरू केलं होतं. आज मुलांना सुट्टी होती. आम्ही दोघं तिघंजणं स सोयाबीन काढायला गेलो होतो. तर पहा, माझी मुलगी लई कणा कणा सोयाबीन काढत आहे आणि मी पण तिच्या पाठीमागं काढत आहे. हा माझा मुलगा बघा म्हाताऱ्या माणसावानी कसा सोयाबीन काढत आहे. तर चला, आज ऊन पण कडाक्याचं पडलं होतं आणि खालच्या रानाला पाळी पण घालायची होती. भरपूर प्रमाणात काँग्रेस सुकला होता. त्यानंतर म्हणलं आता घरी जावा आणि आम्ही मग सकाळी बारा वाजताच घरी आलो. सकाळ सकाळ सोयाबीन काढायला गेलो होतो. त्याच्यानंतर म्हणलं घरी जावा. तर पहा मग ट्रॅक्टर पाळी घालून घ्यावा, ऊन पडलेलं आहे. तर परत पाऊस आल्यावर पाळी घालता यायची नाही, त्याच्यामुळे मग आम्ही घरी आलो. म्हणलं सोयाबीन उद्या निघन. तर पहा असं माझं काम चालू होतं आणि मी मला ट्रॅक्टर रस्त्याने, आमच्या इकडं हायवे रोडचं काम पण चालू आहे, त्याच्यामुळे मला ट्रॅक्टर रस्त्याने काही चालवता यायचं नाही. त्यामुळं मी सासऱ्याला फोन केला. सासरे आमचे भरपूर लांब राहतात, म्हणजे ते दुसऱ्या गावात राहतात, आम्ही दुसऱ्या गावात राहतो. तर पहा असं आमचं सकाळच्या पारीच काम चालू होतं. तर पहा मग ट्रॅक्टर बाहेर काढायचं म्हणल्यावर सगळं साईडला करावं लागतं ट्रॅक्टर बाहेर काढायचं म्हणल्यावर. आणि शेतात सोयाबीन सोयाबीन पण काढायचं काम चालू आहे. त्याच्यामुळं मग काय म्हणलं, चला आज ट्रॅक्टर शेतात जायचं तर आपण सगळं शेतात घेऊन जाऊ. तर मग कागद बिगद टाकले, ताटपत्री टाकली ट्रॅक्टरवरती. मग आम्ही ट्रॅक्टरवरती बसून आम्ही रानात चाललो. तर आम्ही काही गाडी घेतली नाही, टू व्हीलर टू व्हीलर गेटच्या आतच लावली ना, आम्ही ट्रॅक्टरवरच चाललो. मला इतक्या लांब जायचं आहे, परत कशाला हेलपाटा, परत पेट्रोल जाळतं ज जाळतं. मग त्याच्यामुळं आम्ही काय गाडी घरातच लावली ना, आम्ही चाललो शेतात. तर पहा मग शेतात गेल्याच्यानंतर म्हणलं पाळी पण बसन, मग काय काकऱ्या नुसत्या चालायच्या नाही, लय गवत झालं होतं. तर आमच्या सासऱ्याला पण लई ट्रॅक्टरचं म्हणजे असं लई बारीक म्हणजे कडा काठं काढायला त्यांना जास्त म्हणजे भीतीच वाटते. त्यांनी पण पहिले म्हणजे त्यांनी पण काय लई त्यांना असं जमत नाही आता वयस वयस्कर मानामुळं आणि त्यांना दम्या दम्याचा पण आजार आहे, त्यांना जास्त दम पण लागतो, त्याच्यामुळे त्यांना लई काम होत नाही. त्यामुळं मला आता त्यांना कवर आता कष्ट द्यायचं, त्याच्यामुळं आपण शिकूनच घेतलेला परवडन. तर पहा मित्रांनो, मी एक स्त्री स्त्री असून आणि एक फौजीची बायको असून मला इथं ट्रॅक्टर शिकायची गरज पडली. तर पहा माझे माझे मिस्टर आर्मीत आहे, त्याच्यामुळं मला सगळं शेतीतलं शेतीतलं कष्ट करावं लागतं. त्याच्यामुळं म्हणलं आता आपला घरचा ट्रॅक्टर असून आपण दुसऱ्यांचा ट्रॅक्टर का बोलवायचा. त्याच्यामुळं मग मी मा आमचाच घरचा ट्रॅक्टर मी शिकून घ्यायचं काम म्हणलं आपलं शिकून घ्यावा. तर पहा मग असं माझं काम चालू होतं. तर पहा मग मी कड काठ सगळं असं मस्त वाणी काकऱ्या पाळी घालत होते. तर पहा मला इतकं म्हणजे आवडतं ना काकऱ्या पाळी घालायला. आमच्या सासऱ्यांना बस असं कड काटांना घालायचं म्हणलं जास्त भीती वाटती, पण मी दुसऱ्यांदा आता हा दुसरी वेळ आहे माझा ट्रॅक्टर हातात घ्यायचा आणि काकऱ्या पाळी घालायचं काम चालू आहे. तर पहा असं माझं काम चालू होतं. तर पहा इतका मस्त काकऱ्या पाळी घालून झाल्या. आता वाटत नव्हतं की प पावसाचं वातावरण आल्यावर परत नंतर काकऱ्या पाळी घालून होईन असं तसं. त्याच्यामुळे मी सोयाबीन काढता काढताच मी घरी गेले, ट्रॅक्टर घेऊन आले आणि सगळ्या रानाला
तर सोयाबीन गोळा करायचं काम चालू आहे. आम्ही आता खालून पाळी घालून आलो. आता सोयाबीन गोळा करतो. पहा थोडं काढलं होतं इथं, सकाळी आम्ही मुलांनी, माझ्या दोन मुलांनी आणि मी सकाळी काढलं होतं. तर पहा आता गोळा करतोय. मामा आले ते ट्रॅक्टर घेऊन आणि मी सगळ्या रानात पाळी घातली. चला गोळा करते. तर मी इकडल्या साईडला गोळा करीत आहे आणि मुलं तिकडल्या साईडला गोळा करतात. तर पहा पाऊस पण यायला लागलाय. तिकडे येवती गावात भरपूर पाऊस झालाय, पण आम्हाला आला नाही आहे. तर काय माहिती खालच्या रानाला पण पाळी घालायची, वरच्या रानाला पाळी घातली आता आणि खालच्या रानाला पाळी घालायची. म्हणलं पाऊस येईल म्हणून एवढा सकाळी काढलेला सोयाबीन गोळा करून घेऊ म्हणून गोळा करून घेते. तर चला आता गोळा करून घेते. लय अंतर आहे का?
हो? बघ. तिथं राह.
काळ्या कागदाच्या बाहेरून घे ना.
तिथं तिथं
काळ्या कागदाच्या थोडा मामा याला वाडा, याला राहू, याला वाडा, याला वाडा वाडा.
मम्मी सगळं वाट तिकडे जायला असं करू मग. खोलो खोलू का?
राहू दे आता, राहू दे, चल घे लाले, घे दगड
दगड उचल.
तर पहा आम्ही चाललोय आता इथून.
तर रानाला पाळी घालायची होती, मग पहा इथं व वरचं रान होतं, मग त्याला पाळी घालून आम्ही खालच्या रानात निघालो होतो. मग खालच्या रानात आल्याच्या नंतर पण परत मी ताली सगळ्या पंप मारावा लागत आहे, त्याच्यामुळे म्हणलं ताली बिली सगळ्या साफ करून घ्यावा. तर पहा मग मी परत साफ करायला चालू केलं. इथं पण परत काकऱ्या पाळी घालायला चालू केलं. तर पहा असा माझा दिवस चालू होता आणि पाऊस पण येत होता थोडा थोडासा. तर पहा
पाऊस येईन म्हणून मी गोल गोल राऊंडमध्ये जिथं जास्त गवत आहे तिथंच अगोदर पाळी घालून घेतली. तर पहा मग पाऊस काय आला नाही. मग सगळ्या रानाला पाळी घालून झाली आणि पाळी घालून झाल्याच्यानंतर पाऊस यायला चालू झाला. मग आम्ही भिजत भिजतच घरी आलो. तर पहा मग घरी आल्यावर असं चहा बी पेलो. मामा त्यांच्या घरी गेले. मग आमचं चहा बी झाल्यानंतर चला असंच साहेब कसा वाटला व्हिडिओ मला जरूर कमेंट करून सांगा. तर चला असंच आहे, बाय बाय.